सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे की खूप साऱ्या मुलांचे मेसेज आणि कॉल आणि ऑफलाईन ऑनलाईन बॅचेसमधल्या मुलांचे सुद्धा प्रश्न होते, पालकांचे सुद्धा होते की सर पोलीस भरती नेमकी कधी पडेल किंवा आतापर्यंत किती जागेंचं किंवा किती घटकांचं, प्रत्येक जिल्ह्यावाईज किती घटकांचं जाहिरात आलेली आहे, एकंदरीत सरकारच्या डोक्यामध्ये काय चालू आहे, म्हणजे भरती कधी पाडतील, फिजिकल कधी चालू करतील, लेखी कधी चालू करतील, याचं संपूर्ण मार्गदर्शन थोडंफार करा. तर आताचा विषय खूप महत्वाचा की आता पहिला जागा किती आल्यात, कोणकोणत्या घटकाच्या आल्यात, पाठीमागे सुद्धा आम्ही दिलेले होते, आताही अपडेटेड आलेले आहेत काल, त्याही तुमच्यापर्यंत आपण टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून पोस्ट केलेल्या आहेत पूर्ण कल्पीकृत आरक्षणांसोबत सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार. तर तुम्ही जर त्या पाहिला नसाल तर एक काम करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ते लिंक सगळ्या जॉईन करून घ्या, तिथं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाते. तर पहिला एक काम करा, चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक छोटीशी अनाउन्समेंट करतोय, तब्येत डाऊन आहे पूर्णपणे, हीटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं थोडेसे शब्द इकडे तिकडे होतात, समजून घ्या. ही धडपड फक्त तुमच्यासाठी आहे, बाकीचा काही विषय नाहीये. सो महत्वाचा विषयावरती येऊयात की काल ज्या काही रिक्त जागेचा अहवाल आलेला आहे, म्हणजे किती किती जागा कुठे कुठे पडणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून दिलेली होती, तरी सुद्धा एकदा रिव्हिजन मारूयात आणि मग भरती कधी पडेल, सरकारच्या डोक्यामध्ये काय चालू आहे आणि एकंदरीत सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहोत. पहिला आपण कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या घटकांना किती जागा हे आपण बघणार आहोत. तर बघा, मीरा भाईंदरसाठी जे काही हे आहे जागा, तर मीरा भाईंदरसाठी तब्बल 843 जागांचं जे काही जागा आहेत ते पूर्णपणे परिपत्रक आलेलं आहे, ते पण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> Jalna police भरतीसाठी पाठीमागे सांगितलेलं होतं, आताही सांगतोय, तब्बल 154 वॅकन्सी आहेत. तदनंतर धाराशिव पोलीस भरतीसाठी सुद्धा 123 जागा आलेल्या आहेत. सोलापूर ग्रामीण पोलीस भरतीसाठी टोटल 92 जागा आलेल्या आहेत. त्यानंतर बीड पोलीस भरतीसाठी 174 जागा या आलेल्या आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 53 जागा आलेल्या आहेत. आणि अशापर्यंत या कालच्या जागा होत्या तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. कालच्या जे काही आलेले होते परिपत्रक जाग्यांचं पूर्णपणे ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. सो आता खूप महत्त्वाचं, तर बाकी जाग्यांची माहिती आज उद्या तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. हे पूर्णपणे डिटेल्स आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेले आहेत, ते जाऊन तुम्ही बघू शकताय. अजून सुद्धा मोठमोठ्या जिल्ह्यांच्या जागा येणे बाकी आहेत, त्या सुद्धा येतील. काही अपडेट चालू आहेत की 14,114 नंतर जे काही 15,000 समथिंग जागा वाढवलेल्या होत्या, एकंदरीत सांगतोय, त्याच्या जाग्यांचा अहवाल पूर्णपणे बनवणं चालू आहे. आणि एक पीडीएफ येणार म्हणून पाठीमागे 3 दिवसापूर्वी सांगितलं होते आणि ह्या 3-4 दिवसामध्ये ते पीडीएफ येऊन जाईल. आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय आहे की सर जागा पडतायत प्रत्येक जिल्ह्याचा घटक वाईज वगैरे पडत आहेत. अशा पद्धतीनं जेवढे काही घटक आहेत त्याच्यामध्ये मग कॉन्स्टेबल असेल, ड्रायव्हर असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, SRPF असेल, या सगळ्या जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन घेऊन एकंदरीत जागा पब्लिश होत असते किंवा ऍड येत असते. सो अशा पद्धतीनं उर्वरित जिल्ह्यांच्या प्रत्येक घटकाची जागा आल्याशिवाय ही भरती पडणार नाही. दुसरी गोष्ट, सरकारच्या डोक्यामध्ये काय चालू आहे सर? सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की सर सरकारचं प्लॅनिंग काय असू शकतं, त्या लक्षात ठेवा. पाठीमागच्या जर भरत्या बघितल्या तर इलेक्शनच्या तोंडावरती पाडतात आणि त्यानंतर इलेक्शन घेतात, निवडून येतात, 5 वर्षाची सत्ता भोगतात, जे काय असेल ते सगळ्या गोष्टी होतात. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुका येणाऱ्या काही महिन्यामध्ये येऊन ठेपलेल्या आहेत. त्याच्यावरती पूर्णपणे टाइम टेबल सुद्धा मी दिलेला आहे, टाइम टेबल विश्लेषण सुद्धा तुमच्यापर्यंत केलेलं आहे की सरकार काय करणार आहे, कशा पद्धतीने करणार आहे वगैरे वगैरे सगळी माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेली आहे. आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की समोर इलेक्शन आहेत, तर इलेक्शनामध्ये जर बघायला गेलं तर आपण विषय असा पद्धतीने आहे की इलेक्शनच्या तोंडावरती ऍड पडत असतात सगळेच, कोणी कोणी असू देत, कोणतीही राजकारणी किंवा पॉलिटिकल बाजू असेल तर इलेक्शनच्या तोंडावरती आता स्थानिक स्वराज्य संस्थांमधून खूप मोठ्या मोठ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, यांच्या निवडणुका होणार आहेत. आणि इथं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की जे विधानसभेला वगैरे नाराज वगैरे झाले त्यांची नाराजी याच्यामध्ये दूर केली जाते, ह्याला तिकीट, त्याला तिकीट, ह्याला पाडणं, त्याला जिंकवणं, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात. आदर्श आचारसंहिता आहे. सो अशा पद्धतीनं आचारसंहितेच्या काळामध्ये भरती पाडता येत नाही, मग काय करायचं? मग समाजाला काय ते दाखवायला पाहिजे म्हणून या भरती जी आहे ती इलेक्शनच्या तोंडावरती 100% पाडतील. येणाऱ्या काही या महिन्यामध्ये किंवा ह्या दिवसामध्ये सुद्धा ही ऍड पडण्याची शक्यता आहे. जी इन्फॉर्मेशन आतून घेतली ते सांगतोय. सो इलेक्शनसाठी ह्या गोष्टी होणार, पण जरी ऍड पडली तरी सुद्धा जोपर्यंत आचारसंहितेचे दिवस असतील, निवडणुकीचे दिवस असतील, निकालाचे दिवस असतील, या तिन्ही गोष्टी जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत फिजिकल मात्र होत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत सरकारच्या डोक्यामधली गोष्ट सांगितली की जोपर्यंत आचारसंहितेच्या अगोदर भरती पाडतील आणि तदनंतर मग जे काही निकाल वगैरे लागतील ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर त्यांना फिजिकलला मिळणार. म्हणजे अजून सुद्धा ऑगस्टला सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे अजून सुद्धा फिजिकलसाठी 3 महिने कमीत कमी तुमच्याकडे आहेत. मग सर लेखीचा कसा विषय आहे? समजा ह्याच्यामध्ये अजून सुद्धा एक अडथळे आहेत, ती पाठीमागे सुद्धा बोललेले आहेत की वयवाढीचा विषय अजून क्लिअर केलेला नाहीये, उंचीचा विषय सुद्धा अजून क्लिअर केलेला आहे. फक्त जर क्लिअर केला असेल तर कागदावरती आहेत, अजून तरतुदीमध्ये कोणत्याही तफावत किंवा तरतुदीमध्ये अजून कोणतेही चेंजेस त्यांनी केलेले नाहीयेत. सो अशा पद्धतीनं वयवाढीचा सुद्धा विषय आहे, त्या मुलांना वाढीत टाकलेला आहे, अजिबात त्यांना कोणत्याही पद्धतीनं चान्स दिलेला नाहीये. सो मग कशा पद्धतीनं होणार आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरसकट वयवाढीचा विषय नाही आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये अजून सुद्धा GR येतील आणि मगच बाकीच्या गोष्टी होतील, त्याच्यावरती परिपत्रक येईल आणि मगच बाकीच्या गोष्टी होत राहतील. मग आता तुम्हाला एक गोष्ट कळाली की भरती हे येणाऱ्या काही दिवसामध्ये पडून जाईल. भरती लगेच पडली म्हणून घाबरून जायची गरजच नाहीये, लक्षात ठेवा. कारण समोर मोठमोठ्या निवडणुका आहेत आणि त्यानंतर मग फिजिकल आणि त्यानंतर मग क्वालिफाय करून एका प्रमाणे तुम्हाला लेखीसाठी बोलवलं जाईल. मग लेखी कधी पद्धतीने होईल? तर लेखीसाठी मुंबई वगळता बाकीच्या जिल्हे जे आहेत ते डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या अशा दरम्यान, आणि बाकीचे मुंबई आणि मुंबईसारखी मोठे मेट्रो सिटी जे आहेत त्यांचे लेखी या जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान होऊन जातील. म्हणजे लेखीसाठी अजूनही तुमच्याकडं 5 ते 6 महिने अवधी आहे, 5 महिने किंवा 4-5 महिने पकडून जा. जेवढं कमी महिने पकडाल तेवढी तयारी लवकर होईल. तेवढी तयारी लवकर झाल्यामुळे तुम्हाला अजून सुद्धा पुढे 15 दिवस 20 दिवस जरी मिळाले तरी सुद्धा तुम्हाला अभ्यास करायला वेळ भेटेल. सो अशा पद्धतीनं जे की आताच्या घडीमध्ये ज्या रिक्त जागेंचा अहवाल येत आहेत किंवा ज्या काही पूर्ण जागेंचा आकडा येत आहे तो आकडा तुमच्यापर्यंत सांगितला. तदनंतर की भरती कधी पडणार, तर भरतीचा विषय सगळा सांगितलेला आहे. सरकारच्या डोक्यामधले जे काही राजकारण आहे ते सांगितलेलं आहे. कारण की काय तर सांगायचं आणि समाजाला दाखवून द्यायचं की आम्ही असं करतोय तसं करतोय. मधल्या पिरियडमध्ये जर बघायला गेलं तर 100 दिवसांचा प्लॅनिंग केलेलं होतं, 1.5 लाखाची भरतीचं नियोजन केलेलं होतं, 1,500 भरती पाडलेली नव्हती. नंतर ते 100 दिवस झाल्यानंतर 150 दिवसाचा मेगा भरतीचा प्लॅन यांचा की 75,000 पेक्षा जास्त आम्ही भरती करून दाखवतो वगैरे वगैरे, त्याच्यावरती सुद्धा पाणी फिरलेलं आहे. अजून सुद्धा काही मोठ्या प्रमाणात भरती झालेली नाही. त्यातल्या त्यात ही पोलीस भरती फक्त येणाऱ्या दिवसामध्ये मोठी पडणार आहे आणि त्यानंतर मग बाकीच्या सगळ्या भरती हे 1,000 1,500 1,000 1,500 असं पडतील. तर लय लय तर मग किती जाईल मग आकडा, मग ह्याच्यावरून समजून येते की यांना तळमळ किती आहे, धडपड किती आहे. सो जोपर्यंत हे ऍड येत नाही तोपर्यंत कुणी विश्वास ठेवू नका. तुमचं काम मात्र तुम्ही लेखीचं असेल फिजिकलचं असेल आतापासून जोरानं करा, कारण की ह्यावेळची संधी ही मोठी संधी आहे. यानंतर जागा ह्या कमी प्रमाणात असणार आहेत, त्यामुळे त्याच्या नादाला कोण लागू नका. ही भरती ही शेवटची भरती, काही पण करून माझ्या छाताडावरती नेमप्लेट लावायची असेल तर लवकरात लवकर आजपासून आतापासून विडा उचला, कुणीही वेळ घालवू नका. जेवढं काय होता येईल फिजिकलचा रेशो लेखीचा रेशो वारंवार मी आठवण करून देतो, 1:2 या प्रमाणात याचा रेशो आहे. तुम्हाला काही पण करून आत्ताच्या आत्ता फिजिकल प्लस लेखीची तयारी जोरात करता आली पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त आयुष्यात कुणीच नाही, लक्षात ठेवा. या दोन गोष्टी पुढच्या 3-4 महिने जर केला तर झिरोतनं सुरुवात करणार सुद्धा फिजिकलला 40+ घेऊ शकतो. 12-12 दिवसामध्ये आम्ही ग्राउंड क्वालिफाय केलेत पोरांचे, 1.5-1.5 महिन्यामध्ये ग्राउंड क्वालिफाय केले सेंट्रलचे, लक्षात ठेवा, म्हणजे विचार करा. आणि आता फक्त मेडिकल राहिलेत, अग्निवीरचं वगैरे असतील, SSGD सुद्धा ग्राउंड चालू होते. सो आउट ऑफ मारलेत पोरं आपली, विषयच नाहीये. कोच स्टँडर्ड पाहिजे, लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. सगळ्या गोष्टी चारी बाजून तुमच्या व्हायला पाहिजे. तुमचं झोन, तुमचं क्लायमेट तयार व्हायला पाहिजे, तुमचं कम्फर्ट झोन पाहिजे, लक्षात ठेवा. तयार करत असताना कुणाला फॉलो करायचं, कुणाला अनफॉलो करायचं, कुणाकडे बघायचं, कुणाकडे नाही, आणि स्वतःला किती वेळ द्यायचा आणि स्वतः किती अपडेट राहायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे. कारण की हे स्पर्धेचं जग आहे, इथं सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय होता की जागा कोणकोणत्या घटकामध्ये पडले ते पण सांगितलं, त्यासोबत भरती कधी पडेल, तर भरती ही ह्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये चालू लागलेली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये भरती पडून जाईल. पण त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे, जोपर्यंत इलेक्शन निकाल होत नाही तोपर्यंत फिजिकल चालू करायचं नाही, आणि फिजिकल झाल्यानंतर मग लेखीचा विषय सगळा येतो. तरी सुद्धा आतापासून सर्वांनी जोरात तयारी चालू करायची आहे. सो अशा पद्धतीनं आपली एक लेखीसाठी स्पेशल हे PDF batch आहे, ज्याच्यामध्ये 4,500 क्वेश्चन वन लाईनर आहेत. पाठीमागच्या भरतीमध्ये 53 क्वेश्चन ह्यातले आले होते. सो ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा. आत्तापासून 8-10 वेळा ही PDF जर रिव्हिजन मारला आणि ह्यातले 10-12 जरी क्वेश्चन आले तर सुद्धा तुमचं सिलेक्शन झालं म्हणून समजायचं आहे. हे आणि ते करत बसू नका. TCS pattern, IBPS pattern असेल किंवा समिती असेल किंवा आयोग असेल, काय विचारेल त्यांच्या डोक्यातलं सगळं काढून घेऊन ते PDF मी आणि मॅडमांनी ज्या मुंबई पोलीस कार्यरत आहेत, अशा पद्धतीने आम्ही दोघांनी बसून हे PDF तयार केलेले आहे. सो ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपला पटकन मेसेज करा आणि आताच घ्या PDF आणि आजपासून सुरुवात करा PDF वाचायला. सगळे वन लाईनर क्वेश्चन वर्ग 2 प्लस वर्ग 3चे, त्याच्यामध्ये तलाठी असेल, आरोग्यसेवक असेल, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, दारूबंदी असेल, बाकी सगळ्या गोष्टींची तयारी या PDF मध्ये आपण करून घेतलेली आहे. तब्बल 341 पानांची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जम्बो ही PDF आहे, लक्षात ठेवा. ज्यांना हवे असेल त्यांनी या स्क्रीनवरती व्हॉट्सअपमध्ये याच्यावरती मेसेज करा आणि तुम्ही ते आजपासून रीड करू शकता. आणि ह्या काय भरतीसाठी जे काही इन्फॉर्मेशन मगापासून सांगितली त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आणि युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.